साळोख ग्रामपंचायतच्या हद्दीतील नारळाचीवाडी येथील आदिवासी समाजाच्या दफनभूमीवर मुस्लिम समाजाच्या व्यक्तीने अतिक्रमण करण्यास सुरुवात करण्याचा आरोप ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला आहे. साळोख येथील रहिवासी असलेल्या ताहिर सौरे आणि तोसिफ मुल्ला या व्यक्तीने जेसीबीच्या सहाय्याने येथील जमीन साफ करून या जागेवरील सागाची झाडे तोडली तर जागेत पुरण्यास आलेल्या मृतांची अवहेलना करून समाजाच्या भावना दुखावण्याचा आरोप ग्रामस्थ बुधाजी पदू थोराड यांनी केला असून थोराड यांनी याबाबत कर्जत तहसीलदार यांना निवेदन दिले असून या निवेदनात ही जागा आमच्या नावावर आहे, गेली 40 ते 50 वर्षे ही जागा आदिवासी ठाकूर समाजाला दफनभूमीसाठी देण्यात आल्याचे म्हटले आहे. कर्जत तालुक्यातील साळोख ग्रामपंचायत हद्दीतील नारळाचीवाडी येथील जागा सर्वे नंबर 72-2 ही जागा 8 एकर असून ही जागा बुद्धाजी पदू थोराड यांची असून याच जागेला महेत तुळशीबाई पवार यांची सिलिंगची जागा आहे. ही जागा शासनाने सिलिंग या तत्वावर ST समाजातील शेतकऱ्यांना शेती कसण्यासाठी देण्यात आली होती. दरम्यान ही जागा बेकायदेशीररित्या ताहिर सौरे आणि तोसिफ मुल्ला या व्यक्तीने मुंबईतील व्यक्तीला विकले असल्याचा आरोप होतोय. दरम्यान ताहिर सौरे आणि तोसिफ मुल्ला यांनी गावातील काही नागरिकांना हाताशी धरून जागा जेसीबीच्या सहाय्याने साफ केली असून जागा मालक थोराट आणि कांबडी यांच्या जागेतील दफनभूमी देखील उद्ध्वस्त केली आहे. सदर 72/2 सर्वे नंबर नारळाचीवाडी येथील मालकी असणारे ग्रामस्थ कमळी गोविंद कांबडी आणि बुधाजी पदू थोराड यांनी आपल्या जागेतील दफनभूमीवरील जागेवर अतिक्रमण केल्याचे सांगत गेल्या 8 दिवसापूर्वी याबाबत आम्ही आमच्या नावाने साळोख ग्रामपंचायत सरपंच, तलाठी, मंडळ अधिकारी आणि कर्जत तहसीलदार यांना लेखी निवेदन देखील दिले आहे. परंतु आमची कुणीच दखल घेत नसल्याचा आरोप यावेळी कांबडी यांची सून सुनीता कांबडी यांनी केले असून त्यांनी आता समाजाचे अध्यक्ष परशुराम दरोडा यांच्याकडे न्यायासाठी धाव घेतली आहे. वन विभागाचे अधिकारी प्रवीण मोरे यांनी आज नारळीचीवाडी या आदिवासी गावात भेट देत जागेवरील विनापरवाना सागाची झाडे तसेच अन्य झाडे तोडल्याप्रकरणी संबंधित दोषीवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. तसेच तलाठी महिला अधिकारी ज्योती पाटील, सर्कल अधिकारी अरुण विशे यांनी देखील नारळाचीवाडी या गावाला भेट दिली आणि ग्रामस्थांची चर्चा केली असून जागेबाबत आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळविणार असल्याचे सांगितले आहे. आदिवासी समाजाच्या अध्यक्ष परशुराम दरोडा आणि भगवान भगत यांनी समाजाची जागा बळकावल्याप्रकरणी तसेच मृतदेहाची अवहेलना केल्याप्रकरणी आम्ही संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाईसाठी पोलीस ठाण्यात भेट देऊन गुन्हे दाखल करण्याची मागणी करणार असल्याचे सांगितले आहे. कर्जत तालुक्यात जागेला आलेला सोन्याचा भाव यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांची फसवणूक होताना दिसत आहे. आता आदिवासी समाजाला देखील प्रलोभन दाखवून लुटले जात आहे. त्यातच आदिवासी समाजाची दफनभूमीची जागा देखील येथील मुस्लिम समाजाच्या काही ठराविक लोकांकडून लुटली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर असताना.
स्मशानभूमी आहे पारंपरिक, ते आमचे उखळले गेले आहे. तर आमची बुधवारपासून आम्ही ते चालू केलं प्रकरण पुढं नेण्यासाठी. आम्ही पहिले सरपंच बाईकडे गेलो, ती बोलत होती माझ्यात नाही होणार. मग तलाठी बाईकडे तिने आम्हाला पाठवला, तर आम्ही तिच्याकडे गेलो, तर ती बोलत होती मी गुरुवारी येतोय. गुरुवारी अख्खे गावकरी थांबलेलो, तरी ती 5 वाजेपर्यंत वाट बघितली तरी ती आली नाही. मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशन ही तक्रार घ्यायला मागत नाही. ते बोलायला लागले काही तहसीलदाराकडेच जाईन. तर मी गुरुवारी तहसीलदारला गेलो, तिथं अर्ज टाकला, तर ते बोलत होते होईन. तिथूनच ते तलाठी मॅडमला फोन केलं काय हे करून घ्या नारलेवाडीचं म्हणून, तरी त्यांनी आम्हाला दखल दिली नाही. मग नंतर मी आमची कर्जत आदिवासी संघटना आहे त्यांच्याकडे ही तक्रार नोंद केली, म्हणून आज आमच्याकडे ते आलेले आहेत.
हा, बोल.
आणि ते आमचे वडिलापासून आजोपंजाचे मसमभूमी आहेत, ते आमचे 20-25 मसमभूमी त्याही उकळून बाजूला दगडी वगैरे टाकलेत, तर म्हणून याच्यावर दखल घेण्यात यावी, कारवाई व्हायला पाहिजे. आणि ते आमची मनातली भावना दुखवले गेले, कुठंतरी आम्हाला न्याय भेटला पाहिजे आदिवाशांना. म्हणून आमचा आदिवासी समाज मागे पडतोय, त्यांना असं वाटतं का याच्यावर कुणीच कारवाई करू शकत नाही.
एवढा इष्ट जो माय असा सासरा मेला तो कुणी नंतर मा तेवढी पोरा पोरा वाढवली आणि आवडा इष्ट माले माना इकून काय लागल्या बरोबर मारता मा इकून काय नाही आपल्या इकायचं नाही, वडिलाच जागा नाही इकून काय. हा पोरा मजा करा करा, राबण्या काही बी पिकवा खा. हा आता शेत्या कसा आली आहे वशार जाते काय कोणी नाही तर कोणी नाही. त्यांना त्या उकलल्या त्या काय पटना काय जाऊ शेती.
त्या बाहेर कटा.
हे मामाचे लावाय पाहिजे.
माहितीच नाही.
त्या नाही माहीत, त्या झाला हा.
लग्न तेव्हाच माहीत. पवड्या जुन्या ते.
रहिवासी बुधाजी पदू थोराट. तर इथं JCB लावली ती, तर ती मला माहीत नाही. तर दुसऱ्याने मला येऊन सांगितलं, तिथं मी आलो तर ते पळून गेले. तौशिम सकील मुल्ला. तर मला ते भेटलं इथं, मी पकडले. पकडताना ते पळून गेले. त्याच्यावर आमची रिस्क कुणी घेतली नाही.
तर आमचे 20-25.
तर आमची 20-25 मसनभूमी त्याही उकळून टाकलेली आहे. JCB लावली. आता ती JCB लावली तो पण टाईम सांगतो इथं. 3:30ला JCB लावली इथं. नाही, दुपारी 3:30ला. टायर सैरे तौशिम सकील मुल्ला याही JCB लावली. त्यांना येऊन मी इथं पकडला. पकडाय कुठे ते मला दमदाटी करावं लागले. दमदाटी करताना दुसरे लोक आलं मला जमात, ते पळून गेलेत. पळून जाताना 20-25 मसनभूमी त्या फेकून दिल्या. फेकून दिल्याशी ते इथून दखल वापस त्या इथं घेतलेली नाही.
10 दिवस झाले.
10 दिवस झालं कुणी दखल घेतली नाही.
आमची मशीनभूमी उद्ध्वस्त केलेली आहे. एजंट लोक आहे, ते एजंट लोक कोण आहे ते आमच्या वाडीतले एका जो मालक आहे मशीनभूमीचा जागेचा, त्याला माहीत आहे. तर आता इथं आम्ही तलाठी मॅडमकडे गेलो तर ती दखल घेत नाही. ती बोलते मी येतो येतो पंचनाम्याला, ती पण येत नाही. डबल पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशन बोलतात ते तलाठी मॅडमकडे जा, त्याचं काम आहे. मग आम्ही जाऊ तरी कुठे? मग आम्ही आदिवासी संघटनेतर्फे काम करायला घेतलं आहे. आम्हाला न्याय पाहिजे आदिवासी लोकांना. नारळाचीवाडी.
आज रोजी कशेळे कार्यालय आदिवासी संघटनेच्या ऑफिसला कामकाज चालू असताना आदिवासी संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरवडे साहेबांनी मला फोन केला की नारळवाडी गावामध्ये ज्या मशानभूमी आहेत तर तिथे एका पार्टीवाल्याने JCB लावून त्या मशानभूमी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तत्काळ अध्यक्ष साहेबांनी माझ्याशी संपर्क साधून आम्ही नारळवाडी गावामध्ये रवाना झालो आणि गावातले महिला वर्ग, पुरुष यांना घेऊन पारंपरिक पूर्वीपासून ज्या मसणवट्या आहेत त्या ठिकाणी आम्ही ग्रामस्थाबरोबर आलो. खरोखरच ज्या मुंबईवाल्या पार्टीने ज्या ग्रामस्थांच्या पूर्वीपासून मसणवट्या आहेत त्यावरती JCB फिरवून त्या मसणवट्या उकडून टाकलेल्या आहेत. खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. आदिवासी समाजावर असे खूप अन्याय होतात आणि हे अन्याय मुंबईवालेच करत असतात. आज आम्ही आदिवासी संघटना पूर्ण नारळवाडी ग्रामस्थांबरोबर आहोत आणि नारळवाडी ग्रामस्थांना आम्ही न्याय दिल्याशिवाय गप्प संघटना बसणार नाही अशी आम्ही ग्वाही देतो. आणि या पुढील दिवसात ज्यांनी कोणी जे JCB लावून आदिवासी समाजाची वैयक्तिक जागेवरती कब्जा करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ह्या माणसावर पोलीस कचेरीमध्ये त्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल करून नारळवाडी ग्रामस्थांना न्याय देण्याचं आम्ही काम करू, एवढेच बोलतोय. धन्यवाद.
आज सकाळी आम्ही कशेळे येथील कार्यालयात सचिव आणि मी आमच्या समाज संघटनेचं कामकाज करत असताना सुनीता कांबडी या आदिवासी महिलेचा सकाळी फोन आला आणि त्या फोनवरून त्यांनी असं सांगितलं की आमची नारळवाडीची जी दफनभूमी आहे, आदिवासी दफनभूमी, ती इतर समाजाच्या इस्मांनी ती उखडून टाकलेली आहे. आम्ही तातडीने सचिव साहेबांनी मी प्रत्यक्ष नारळवाडी या ठिकाणी भेट दिली, तर त्या ठिकाणी असं निदर्शनात आलं की 20 ते 25 आमच्या पूर्वजांच्या स्मशानभूमी जिथे आमचे पूर्वज गाडले गेलेले आहेत त्या उकडून टाकलेल्या आहे. ही घटना अतिशय निंदनीय आहे आणि आम्ही समाज संघटनेच्या वतीने या दोषी इस्मावर कारवाई करावी अशी आमची मागणी राहील. आम्ही निश्चितच ती मागणी शासन दरबारी मांडून त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी ही आम्ही संघटनेच्या वतीने मागणी करणार आहोत व नारळवाडी ग्रामस्थांना आम्ही समाज संघटनेच्या वतीने त्यांना न्याय मिळवून देणार आहोत.